तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचे स्वागत होतो मित्र त्याच चॅनलवरती की ज्या चॅनलवर फक्त भटकंती. आणि मला वाटतं 2025चं शेवटचं मैदान असावं. तर या ठिकाणी एक जबरदस्त घाटी घाटामध्ये पळणारा सुंदर असा एक वेगाचा बादशाह आहे. तर आपण आज त्याचा संपूर्ण इतिहास कशा प्रकारे आहे आणि ह्या वर्षी कसा पळतोय हे आपण जाणून घ्यायचं. तर मित्र, आपण बघतोय देवळ्यातली आणबान शान. मी नाव नाही सांगणार मित्र, नक्कीच तुम्ही नाव ओळखलं असाल. तर ज्या ह्या नंदीनं मित्र ह्या वर्षी 2025 चालू सीझनला एक जबरदस्त असं हर्दखळीमध्ये एक सोन्याच्या अंगठीचं मैदान झालं होतं. त्या अंगठीच्या मैदानामध्ये जबरदस्त अंगठीचा मानकरी झाला होता. आणि रत्नागिरी नेवली या ठिकाणी सुद्धा मोठं मैदान झालं होतं चिखल नांगराचं. त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झाला होता. तर मित्र जाणून घेऊया. दादा समीर दादा, सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
मला नंदीचं नाव सांगा ना सर्वप्रथम.
तिचं नाव बैजा आहे.
ओके.
आबा शिर्के आणि मंदार शिर्के यांचा हा बैजा बैलाचं नाव आहे.
ओके. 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 तुमचं सांगा मला नाव जरा.
माझं नाव समीर दीपक शिर्के.
ओके, रिलेशन सांगा ना तुमचं आणि
रिलेशन मंदार शिर्के माझा भाऊ आहे आणि आबा शिर्के माझे काका.
ओके. ओके.
म्हणजे हा बैल आमचाच आहे असं समजतो आम्ही, काकांचा असा नाही, हा माझाच बैल आहे.
ओके. ओके.
अशाप्रमाणे आम्ही त्याची देखभाल करत असतो.
ओके. मला सांगा सर्वप्रथम बैजाला आपण कुठून घेतला होता?
बैजाला आम्ही मेघीतून घेतलेला आहे.
हां.
मेघी गाव जे बेटकर बंधू आहेत त्यांच्याकडून त्याची खरेदी केलेली होती, बेटकरांकडून.
ओके. ओके.
त्यावेळेला बैल लहान होता, आदत होता, तेव्हापासून तो आमच्याकडे आहे.
अच्छा. ओके. काय बघून त्यावेळी तुम्ही त्याला घेतला होता? आदत बच्चा एक कोकणामध्ये होणं म्हणजे थोडंसं म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण का आदत बच्चा घडवणं म्हटलं तर काय सांगाल थोडक्यात, काय बघून घेतला होता त्याला?
बैल त्यावेळेला आदत गटात पण बैल त्यावेळेला चिखल नांगरणीला पळत होता आणि बैलगाडीला पण पळत होता.
अच्छा, आपल्याकडे. ओके.
हे आमचे निलेश शिर्के आमचे काका आहेत, त्यांनी ते बघितलं, बैलामधले गुण बघितले आणि माझ्या काकांना बोलले आबा शिर्केंना की आपल्याला हा बैल घ्यायचा आहे.
ओके. अच्छा.
आणि त्यांनी त्यावेळेला तो आदत ह्याच्यामध्ये त्यावेळेला तो चांगल्या किमतीने खरेदी केलेली होती त्याची.
ओके. तरी सांगू शकता काय त्यावेळची किंमत काय होती, सांगू शकाल काय?
त्यावेळीची किंमत एक आदत गटात एक माझ्या माहितीत एक 4 ते 5 वर्षापूर्वी त्याची किंमत एक 50,000 पर्यंत होती खरेदीची.
ओके. आणि आता दाताला कसं आहे?
आता पूर्ण झालाय.
पूर्ण झालं. आता वर्ष किती झालं सांगाल काय?
आता वर्ष त्याचं एक साधारण एक 7 ते 8 वर्ष त्याचं आहे.
7वा ते 8 वर्षी. बैजानं खरं म्हणाय गेलं तर मोठे मोठे गुलाल केव्हा जिंकायला लागला?
मोठे मोठे गुलाल म्हणजे आम्ही मागच्या वर्षी त्याला नांगरणीच्या स्पर्धेत उतरवलं आहे.
ओके.
मागच्या वर्षी त्यानं चिपळूणमध्ये तिसरा नंबर केला, कळकवणे येथे आपलं पाली मठाचं मैदान झालं होतं, त्यावेळेस छोट्या जाधवनी गाडी पळवली, रायफलसोबत त्यानं पहिला नंबर केला होता मागच्या वर्षी.
ओके. अच्छा. रायफल कोणाचा होता?
रायफल त्यावेळेला ह्यांचा होता, नाणीजमध्ये होता, नाणीजमध्ये बैल होता तो.
ओके. ओके.
आता दीपक कुर्लेंकडे आहे.
अच्छा.
त्याच्यासोबत प्रथम नंबर झाला होता तो पहिला
ओके. आता तर त्यावेळी केव्हा पळालेला?
2024ला.
24ला आणि 25, म्हणजे 2 वर्ष पळतोय, बरोबर.
हां,
2024 आणि 25 मधील बैजाचा सर्वात मोठा गुलाल कोणता सांगाल काय आठवणीतील?
सर्वात आठवणीतील मोठा गुलाल म्हणजे निवळीमध्ये झाला आता 2025ला.
ओके.
निवळी मैदानात माझे मित्र छोटे जाधव आहेत, ते जाकी आहेत, त्यांनी माझ्या काकांना आणि माझ्याकडे फोन केला आणि बोलले की मला बैल त्या दिवशी पाहिजे लाडक्याच्या गाळ्यात.
ओके. ओके. अच्छा.
लाडक्या म्हणजे लाडक्या सावकारमधला सावंतांचा लाडक्या.
लाड. ओके.
आता लाडक्याबरोबर एवढ्या मोठ्या बैलाबरोबर बैल आमचा पळतो हे आमचं सौभाग्य आहे.
बरोबर.
काका पण बोलले ठीक आहे आपण बैल देऊया.
ओके.
आणि छोट्या जाधवनी सांगितलं होतं की मला नंबर करायचा आहे त्या गाडीवरती त्या दिवशी, आणि त्याने करून दाखवलं निवळीच्या मैदानात.
अच्छा. अच्छा. ओके.
तो एक विस्मरणीय क्षण आहे.
ओके. अच्छा.
ह्या वर्षी हर्दकाळ्यात मैदान झालं, त्यावेळेला फायनलसाठी बैजा पात्र झाला.
ओके. ओके.
पात्र झाल्यानंतर फायनलसाठी ज्या वेळेला बैल पळाला त्यावेळेला रुतन तयार झाली होती मैदानात.
हं. अच्छा.
बैल पडला फिरल्यानंतर, फायनलला पळताना बैल पडला, पडल्यानंतर बैलाचं शिंग अडकलं, पण बैलाने त्या स्पीड कमी केलं नाही, बैल त्या स्पीडमध्ये पळाला आणि फायनलमध्ये प्रथम क्रमांक केला आणि अंगठीचा मानकरी झाला.
ओके. अच्छा. ओके. ओके. ओके.
हे त्याचे विस्मरणीय क्षण आहेत.
अच्छा. आपल्या दावणीला बैजा फक्त एकटाच आहे की अजून दुसरा नंदी बघायला मिळणार?
आमच्याकडे आता आमचे काका आहेत बाबू शिर्के, त्यांच्याकडे संग्राम आहे, आमचे छकड्याचे बैल आहेत, छकड्याचे बैल रायबान आहे, चिमणे आहे, अशा प्रकारचे अजून आता नवीन खरेदी त्यांनी केले शंभू म्हणून बैल.
ओके. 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 ओके.
असे संग्राम ग्रुपचे जास्त बैल आहेत.
ओके.
फक्त हे आबा शिर्केंकडे बैजा हा एक सिंगल बैल आहे.
एकच. ओके. मला सांगा, बैजाच्या गाळ्यामध्ये आजपर्यंत किती बैल पळाली?
बैजाच्या गळ्यामध्ये आतापर्यंत चिखल नांगरणीला आणि छकड्याला म्हटलं तर एक 15 ते 20 बैल पळाले. कारण छकड्याला पण तो वेगवेगळ्या बैलांच्या गळ्यात पळत असतो, छकड्याला पण गुलाल करतो आणि नांगरणीला पण तो करतो गुलाल.
ओके. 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 मला म्हणायचं आहे, आपल्या दावणीला एवढ्या मोठा जबरदस्त वेगाचा एक सम्राट आहे, बरोबर? तर तुम्ही म्हणजे असं तुम्हाला काय नाही वाटत की दुसरा आपण नंदी घ्यावा त्याच्या जोडीला, किंवा असं तुमचं काय म्हणजे तुमच्याबद्दल तो म्हणजे स्वतःबद्दल काय सांगाल काय थोडक्यात?
त्याच्याबरोबर बैल खरेदी करण्याचं स्वप्न आहे, पण कसं बैल त्याचं आता एक वैशिष्ट्य आहे की त्याला चिखल नांगरणीला कोणत्याही बैलाच्या गळ्यात, त्याला आम्ही गावठीच्या गळ्यात पण पळवतो, घाटीच्या गळ्यात पण पळवतो, पण बैल त्या समोरच्या बरोबरच्या बैलाला घेऊन व्यवस्थित पळतो आणि नंबर करतो.
ओके. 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 ओके.
त्याच्यामुळे आम्हाला बैल खरेदी करण्याची गरज नाही लागली आत्तापर्यंत.
ओके. म्हणजे समाधान.
समाधान आहे आम्हाला.
ओके.
जरी आमचा बैल सिंगल असला तरी आम्ही समाधानी आहोत.
ओके.
बैल पळतोय, नंबर करतोय.
ओके. तरी पण 2 वर्षामध्ये किती गुलाल केले सांगाल काय टोटल?
2 वर्षामध्ये छकड्याचे एक 4 ते 5 गुलाल, यावर्षी नांगरणीचे माझ्या माहितीत एक 9 ते 10 गुलाल झाले.
ओके. अच्छा.
मागच्या वर्षी एक 5-6 गुलाल झाले नांगरणीचे.
ओके. छकड्याची खास खासियत काय आहे बैजाची सांगाल का थोडक्यात?
छकड्याची एक खासियत आहे, जो फिरणारा बैल नसतो उजव्या साईडचा, उजव्या खांद्याचा जो बैल फिरणारा नसतो त्याला तो फिरवून आणतो.
हां. अच्छा.
म्हणजे म्हणतात डाव्या खांदीचा बैल परफेक्ट आहे.
म्हणजे डाव्या खांदीला पळतो. ओके
बैल तुमची रेष असू दे, तुमचा झेंडा असू दे, सोबतच्या बैलाला तो फिरवून आणणार, हे त्याची खासियत आहे.
ओके ओके. आपण बघितलं थोडक्यात बैजाबद्दल. तर बैजाचं राहणीमान किंवा बैजाचा स्वभाव कसा आहे थोडक्यात सांगाल काय?
बैजाचा स्वभाव अतिशय प्रेमळ बैल आहे.
ओके.
फक्त त्याचं कसं आहे, अनोळखी जर व्यक्ती जर त्याच्यासोबत गेला तर तो त्याला मारायला येतो.
अच्छा.
ओळखीचे आहेत, आता हे माझे मित्र आहेत तुषार कानसरे, आमचे मंदार शिर्के त्याचे मालक, आबा शिर्के हे, त्याच्यानंतर आमचे प्रथमेश सकरे आहेत, समत खतीब आहेत, अजून आमचे बाळकृष्ण सकपाळ म्हणून आमचे मित्र आहेत.
ओके ओके okay ओके ओके
आमची टीम मोठी आहे, भैरी भवानी ग्रुप दाभोळे, हा पण आमचाच ग्रुप आहे.
ओके. बरोबर.
मग आमच्या ग्रुपच्या माणसांना तो ओळखतो, आमच्या बैल माणसांना ओळखून तो त्यांच्याशी गैरव्यवहार करत नाही किंवा त्यांना मारायला जात नाही बैल.
ओके ओके. ह्या आपण बघितला स्वभाव. तर बैजाचं राहणीमान कसं आहे सांगाल काय थोडक्यात? म्हणजे आपण जसा गोठा बोलतो त्या गोठ्यामध्ये खासियत काय आहे की बाबा खाली बसायला मॅट वगैरे थोडक्यात सांगाल काय?
हो, बसायला त्याची मॅटची सुविधा आहे, त्याला चारा आहे भरपूर प्रमाणात.
ओके ओके.
आम्ही त्याला म्हणजे हप्त्यातून 3 ते 4 वेळा आम्ही त्याला चालायला नेतो. 1 ते 1.5 किलोमीटर आम्ही दोघेजण त्याला चालवून आणतो.
अच्छा
हा त्याचा व्यायाम करतो आम्ही त्याला.
अच्छा, म्हणजे ओके. आणि त्याचा खुराकाच्या बद्दल काय बोलाल थोडक्यात?
त्याचा खुराक पत्री पेंड आहे त्याला, हुलगा असतो त्याला, अजून आपला पेंडा असतो, गवत असतं, मुबलक प्रमाणात त्याला खाण्यापिण्याची त्याची सोय आहे.
ओके. हं. ओके ओके. म्हणजे पौष्टिक आहार थोडक्यात म्हणायला गेलं तर.
हो,
दादा मला विचारायचं आहे तुम्हाला नक्कीच, व्हिडिओ आपले दादा बघत असतील, बैजाचे मालक बघत असतील, तर मला विचारायचं की बैजाची म्हणजे तुमची अपेक्षा काय आहे की बैजानं अजून कोणत्या मोठ्या बैलासोबत पळावं अशी तुमची अपेक्षा आहे थोडक्यात?
आत्ता तरी जवळपास तो लाडक्याबरोबर पळाला, चरबेलीवाल्यांच्या पक्षाबरोबर पळाला, पांढऱ्या गुरुवांच्या बैलाबरोबर पळाला.
ओके ओके ओके
आता फक्त माझ्या माहितीत एक बुलेट बैल राहिला आहे त्याच्यासोबत पळायला, पण उद्या पुढे जाऊन वेळ आली तर बुलेटसोबत पण आम्ही त्याला पळवू.
ओके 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 ओके. नक्कीच. तर जबरदस्त एक मालकाचा आपण मित्र मन बघतोय. खऱ्या अर्थानं कोकणामध्ये सुद्धा जबरदस्त अशी आपल्याला बैलगाडीमध्ये चुरस म्हणताच येते, पण खऱ्या अर्थानं दुसऱ्या मालकाबद्दल एक चांगलं पण आपल्याला बघायला मिळतंय. तर दादा तुमचा आणि बैजाचा मला मोलाचा वेळ दिल्याबद्दल मी आभारी आहे.
धन्यवाद, thank you.